नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारातील घडामोडी, कापसा कापसा संदर्भातल्या सध्या बाजारातील घडामोडी, कापसाला काय भाव चालू आहे, येणाऱ्या काळामध्ये कापसाला काय भाव राहू शकतो, कापसाचे भाव आणखी वाढतील का, तज्ज्ञांचे काय मत आहे, याबाबत आपण याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. देशातील बाजारात चालू हंगामाच्या पहिल्या तीन महिन्यामध्ये एकशे सोळा लाख गाठी कापसाची शेतकऱ्यांनी विक्री केली. डिसेंबर महिन्यातील बाजारातील दैनंदिन आवक एक लाख ऐंशी हजारावर गाठी होती. जानेवारीतील आवकेचा जोर कायम राहण्याचा अंदाज आहे. नंतर मात्र बाजारातील आवक कमी होत जाईल, त्यामुळे कापसाच्या दरातही सुधारणा दिसू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया अर्थात सी सी एस आयने जानेवारीच्या पहिला अंदाज जाहीर केला. सध्या कापूस निर्यात आयातीपेक्षा जास्त आहे दिसते. डिसेंबर डिसेंबरपर्यंत देशात चार लाख गाठी कापूस आयात झाली तर निर्यात पाच लाख गाठींची झाली. यंदा हंगामाच्या सुरुवातीपासून देशातील कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारातील का भावापेक्षा कमी आहे, त्यामुळे निर्यात जास्त दिसते. राज्यनिहाय कापूस आवकेचा विचार केला तर आतापर्यंत गुजरातमधील शेतकऱ्यांनी सर्वाधिक बत्तीस लाख गाठी कापूस विकला, तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी एकोणावीस लाख गाठी कापूस विकला. तेलंगणातील शेतकऱ्यांनी सोळा लाख गाठी कापूस विकला. वास्तविक शेतकऱ्यांच्या कापूस विक्रीचे प्रमाण यापेक्षाही जास्त असू शकते, कारण सर्वच कापसाची नोंद होत नाही, तसेच गावपातळी झालेल्या स्टॉकची माहिती नसते, पण हा कापूस शेतकऱ्यांच्या हातातून गेलेला असतो. जानेवारीतही चांगला चांगली आवक. जानेवारी महिन्यातील प जा जानेवारी महिन्यातही पंचावन्न ते साठ लाख गाठी कापूस शेतकऱ्यांनी विकला असा अंदाज आहे. म्हणजेच पावणे एकशे पंच्याहत्तर ते दोनशे लाख गाठी कापूस बाजारात आलेला असेल. त्यानंतर शंभर ते एकशे पंचवीस लाख गाठी कापूस शिल्लक राहील. त्यानंतर बाजारातील आवकही कमी होत जाईल, त्यामुळे बाजारातील भाव वाढू शकतात. आयात फायदेशीर का आहेत हे बघूया आपण आता. यंदा उत्पादन घटूनही भाव कमी आहे. पुढील काळातही आयात करून भाव पाडले जातील अशी चर्चा शेतकऱ्यांमध्ये आहे. पण सध्या देशातील भाव आंतरराष्ट्रीय बाजार आंतरराष्ट्रीय भावापेक्षा कमी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात रुईचे क्विंटलचे भाव सतरा हजारांच्या दरम्यान आहे, तर देशातील भाव पंधरा हजारांच्या रुपयांपेक्षा काहीसे अधिक आहे. म्हणजेच देशातील भाव जवळपास दहा टक्क्यांनी कमी आहे. म्हणजे आयात व्हायची असेल तर दे देशातील भाव वाढायला पाहिजे. कमी भाव असताना आयात जास्तच महाग पडेल. तसेच आयातीवर अकरा टक्के शुल्क आहे. देशात अतिरिक्त लांब धाग्याच्या कापसाची आयात होत होईल ती दरवर्षी होत असते. याच कापसाची देशात टंचाई असते. आयात करूनच या कापसाची गरज भागवली जाते. त्यामुळे सध्या तरी कापूस आयातीला देशातील बाजारा कापूस बाजाराला धोका आहे धोका नाही. उलट महाग आयात करायची असेल तर देशातील भावही वाढवायला पाहिजे. ही वाढ फेब्रुवारी फेब्रुवारीपासून दिसायला सुरुवात होईल असा अंदाज अभ्यासिकांनी दिला.
आवकेचा भावावर काय परिणाम होईल ते बघूया आपण. उत्पन्नात घटले पण दैनंदिन आवकेचा दरावर परिणाम. ऑक्टोबर महिन्यातील दैनंदिन आवक पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर लाख गाठी होती. नोव्हेंबर महिन्यातील दैनंदिन आवक एक लाख एकोण एकोणावीस हजारावर गाठी पोहोचली. नोव्हेंबरमधील कापूस आवक ऑक्टोबरच्या तुलनेत सत्तेचाळीस टक्क्यांनी वाढली. डिसेंबर महिन्यातील आवकेचा एक एक लाख ऐंशी हजार गाठीचा टप्पा गाठला. डिसेंबर महिन्यातील आवक नोव्हेंबरच्या तुलनेत पंचावन्न टक्क्यांनी वाढ होत गेली. नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये आवक उत्पन्नाचा कमी असूनही दरवर्षी दरावर परिणाम राहिली. तर अशाच प्रकारचा ही माहिती होती मित्रांनो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.